ओम नमः शिवाय. या दुसऱ्या रुद्रपाठाच्या अनुवाकामध्ये रुद्राचं कसं सुंदर वर्णन केलेलं आहे ते आपण बघूया. सुवर्णाची बाहुभूषणे धारण केलेल्या, सेनानायक असलेल्या आणि दिशांचा अधिपती असलेल्या रुद्राला माझा नमस्कार असो. हिरवे पानरूपी केस धारण करणाऱ्या वृक्षरूपी रुद्राला आणि जीवसृष्टीच्या पालनकर्त्या रुद्राला माझा नमस्कार असो. कोवळ्या गवताप्रमाणे कांतिमान असणाऱ्या तेजस्वी रुद्राला आणि सन्मान सन्मार्गाने जाणाऱ्यांचा संरक्षक असणाऱ्या रुद्राला माझा नमस्कार असो. बैलावर बसून शत्रूचा विशेषत्वाने वेध घेणाऱ्या रुद्राला आणि अन्नाचा अधिपती असलेल्या रुद्राला माझा नमस्कार असो. निळसर केस असलेल्या व यज्ञोपवीत जानवे धारण केलेल्या रुद्राला तसेच सर्व सद्गुणांनी परिपूर्ण असणाऱ्या संरक्षक असल्या अशा रुद्राला नम नमस्कार असो. संसाररूपी बंधनाचा नाश करणाऱ्या आणि सर्व जगाचा अधिपती असलेल्या रुद्राचा रुद्राला नमस्कार असो. तर धनुष्य सज्ज केलेल्या आणि सर्व प्राणीमात्राच्या शरीराचा संरक्षण संरक्षक असलेल्या रुद्राला माझा नमस्कार असो. विश्वरूपी रथाचे नियंत्रण करणाऱ्या सारथीरूपी रुद्राला, शत्रूकडून मारला न जाणाऱ्या आणि वनाचा अधिपती असलेल्या रुद्राला माझा नमस्कार असो. तांबूस वर्णाचा विश्वाची रचना करणाऱ्या रुद्राला, सकल वृक्षाचा संरक्षक असलेल्या रुद्राला माझा नमस्कार असो. सदैव योग्य सल्ला देणाऱ्या रुद्राला तसेच सर्व व्यापारांचा आणि धनधान्य उत्पादक सर्व भूमीचा अधिपती असलेल्या रुद्राला माझा नमस्कार असो. भुवने निर्माण करणाऱ्या, धन उत्पन्न करणाऱ्या रुद्राला आणि सर्व औषधी वनस्पतीचे पालनपोषण करणाऱ्या रुद्राला माझा नमस्कार असो. युद्धसमयी मोठ्या मोठ्याने घोषणा करणाऱ्या, शत्रूला रडवणाऱ्या रुद्राला आणि पायदळाचे नेतृत्व तसेच संरक्षण करणाऱ्या रुद्राला माझा नमस्कार असो. शत्रू सैन्याला पूर्णतया वेढणाऱ्या, त्याचा पाठलाग करणाऱ्या रुद्राला आणि शरण येणाऱ्या सात्विकांचे रक्षण करणाऱ्या रुद्राला माझा नमस्कार असो. तर अशा प्रकारे रुद्रा कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे, कशा कशामध्ये आहे, कशा कशाचं संरक्षण रुद्रदेवता करत असते याची सुंदर माहिती अशी या रुद्रपाठाच्या दुसऱ्या अनुवाकमध्ये दिलेली आहे. आणि जेव्हा आपण संस्कृत पाठ करतो त्यावेळेस हा अर्थ जर आपण लक्षात ठेवला तर निश्चितपणे संस्कृत पाठ करताना या अर्थाचा आपल्याला उपयोग होणार आहे. ओम नमः शिवाय.